पूर्णांक झालाय अकरा मनचा तर त्यांनी काय आहे की इथे टेबल ठेवतो आम्ही म्हणजे ते देवार आहे इथे खाली आम्ही टेबल ठेवतो टेबल त्याने काढला आणि तिकडे नेला आणि मी हे मुवमेंट कॅप्चर करून ठेवतोय नंतर जसा हा मोठा होईल तो स्वतः सुद्धा बघेल आणि एक यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज म्हणून मी टाकतो अपलोड करतो आहे तिकडे जाऊन आता तो मशीन पण चालवेल आमचा हा एक छोटासा बिझनेस आहे टेलरिंगचा जर तुम्हाला ही ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता मृनांक काय करतोस आता काय प्लॅन आहे तुझा हे <tip> जे सादर आहेत हे पण हा खेचून पाडून टाकतो सगळ्या खाली मी डेली विचार करतो की एक नवीन ब्लॉग डेली टाकू पण तसं वेळच भेटत नाही कारण की ह्या खूप साऱ्या ऑर्डर असतात ते डिलिव्हरी द्यायचे असतात तर आता वाजायला आले लगभग बारा तर आमचं काम आता एक दीड वाजेपर्यंत आम्ही करणार आहोत पण याला झोपावं लागेल असे माझे डेलीचे हा पेन वॉच माझा कंपनीचा आय डी जो वरती ठेवला आहे तो हा हरवतो आणि मला सकाळी उठून दररोज ते शोधावं लागतं आणि काही सामान याच्या खाली लपवतो मुलांक आता काय करतोयस

तो तो <laughs> हा बघा आता उभा आहे आता उभा राहिले स्वतःहून उभा राहिलेलाय का स्वतःहून उभा ये आणि हा आता अकरा मनचा झालेला आहे याचा आता पुढच्या महिन्यात बड्डे आहे आता हा वन इयरचा होणार <laughs> दात दाखव दात दाखव रे ईकर कर ई कर आणि याला थोडी मारायची सवय आहे पडला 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 ते आमचे जे काय ब्लाउज कम्प्लीट झालेले आहेत ते आम्ही इकडे ठेवतो सगळे याला लहानपणापासून खेळणी जास्त आवडत नाही वायरिंग मशीन्स खोलणं याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे मला वाटते हा इंजिनिअरिंगला झाला इथे पण आम्ही भाजी ठेवलेली असते ती भाजी हा सगळा काढून टाकतो फेकून टाकतो इथे सगळं बाहेर ही टोपली त्याचीच आहे आता इथे एकटाच उभा राहील आणि त्याच्यातलं सामान काढेल तो ते बघा आता उभा राहील एकटाच Produce, we share certain the And remember, produce is king. What do you think, sir? That is next. Absolutely, absolutely right. Super, super, super. Good job, Thank you, sir. It's a You Thank you, sir. The table circo and lagla. <laughs> table circo and lagla. Seeplane night, meeting on pants, and now a cruise on York. Let the party begin. Sydney Opera House, the harbour bridge, the rocks. What a magnificent sight! You know what I need? I need some food and some good company. आता बघा इकडे भाजी किंवा काय काढली ते पीठ ठेवलं ते बघा ते पाडलं आता पळेल तिकडून आणि ते कांदे पण काढून ठेवतो आता तो दूध पिएल दूध पिऊन आता तो झोपून जाणार पण हा लवकर नाही झोपत मित्रांनो पुढची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लवकरच नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन